आयोगाने मतदान यादीमध्ये हेराफेरी केलेली आहे. ती हेराफेरी आता राहुल गांधीने शोधून काढलेली आहे सगळी कागदोपत्री आणि ती कोर्टासमोर, सुप्रीम कोर्टासमोर हजर केलेली आहे बरं का. तर त्याचा आता लोकांना पटलं की राहुल गांधी राईट पाथवर आहे.
भारत हा लोकशाही प्रधान देश असल्याने भारताचे काही मूल्य, काही तत्वे आहेत, तर काही या लोकशाही चालवण्यासाठी स्वायत्त संस्था निर्माण केलेल्या आहेत. त्यापैकीच एक असलेला निवडणूक आयोग. देशामध्ये निरपेक्षपणे निवडणूक व्हाव्यात यासाठी या निवडणूक आयोगाचं काम आहे. परंतु सध्या काही निवडणुकामध्ये घोळ झालेला आहे, तसेच मतदार याद्यामध्ये गडबड झालेली आहे, धांदली झालेली आहे, अशा प्रकारचा आरोप विरोधी पक्ष सातत्याने करत आहे. राहुल गांधीसह विरोधी पक्षाने एकत्रित येऊन काही पुरावे आणि निवडणूक आयोगावर काही आक्षेप घेतलेले आहेत. सध्याचे निवडणूक आयोगाचे अध्यक्ष ज्ञानेश कुमार यांच्यावरही काही आरोप करण्यात आलेले आहेत. यावर भारताच्या निवडणूक आयोगानंही पत्रकार परिषद घेऊन आपलं मत मांडलं, परंतु त्यामध्ये केलेल्या विरोधी पक्षाने आरोप केलेल्यामध्ये आणि त्यांनी त्यांची बाजू मांडण्यामध्ये कुठल्याही प्रकारचं स्पष्टपणा दिसलेला नाही. 2009 ते 2013 पर्यंत भारतामध्ये अण्णा हजारे यांनी लोकशाही वाचवण्यासाठी आंदोलनं केली होती. आताही लोकशाही वाचवावी अशा प्रकारचे विरोधी पक्षे व भारतातले काही समाजसेवक आवाज उठवत असून अण्णा आता तरी उठा आणि लोकशाही वाचवण्यासाठी जागे व्हा अशा प्रकारचे बॅनरसुद्धा महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये झळकलेले आहेत. त्यातच आज जळगावचे समाजसेवक शिवराम पाटील यांनी अण्णा हजारेची भेट घेऊन त्यांना या वोट चोरी किंवा मतदार याद्यामध्ये झालेला घोळ पटवून देऊन या लोकशाही मूल्यामध्ये सामील व्हावं किंवा या लोकशाहीच्या आंदोलनामध्ये लोकशाही वाचवण्यासाठी सामील व्हावं आणि या आंदोलनाला तुमचा आशीर्वाद राहावा अशा प्रकारचं मत त्यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन मांडलेलं आहे.
आयोगाने मतदान यादीमध्ये हेराफेरी केलेली आहे. ती हेराफेरी आता राहुल गांधीने शोधून काढलेली आहे सगळी कागदोपत्री आणि ती कोर्टासमोर, सुप्रीम कोर्टासमोर हजर केलेली आहे बरं का. तर त्याचा आता लोकांना पटलं की राहुल गांधी राईट पाथवर आहे, म्हणजे डॉक्युमेंटरी पुरावा कोर्टासमोर दिला आणि कोर्टाने पण सांगितलं निवडणूक आयुक्तला, जो कोणी ज्ञानेश कुमार नावाचा माणूस आहे ते टाळाटाळ करीत आहेत. पण चूक कशी याच्यामध्ये की याच्यामध्ये एका माणसाला 50 मुलं दाखवले आणि निवडणुकी यादीमध्ये नाव लिहिलं. एका आणि तो माणूस म्हणतो मला 50 मुलं नाही, दोनच मुलं आहेत. एका घरामध्ये त्यांनी 60 लोक दाखवले, एकच झोपडी एवढी, पण इथे पण खोटं आहे. बाकी ठिकाणी घराचा पत्ता झिरो. झिरो म्हणजे काय, राहतो पृथ्वीवर आणि पत्ता अवकाशात, वरती आकाशात. अशा प्रकारे सगळी हेराफेरी झालेली आहे. आणि म्हणून राहुल गांधींचं जे आंदोलन आहे अण्णासाहेब, ते खूप चांगलं आहे. तर आमची अशी अपेक्षा, लोक काय म्हणतात की अण्णांनी त्यावेळेला कसं काय समजा साथ दिली बुवा या लोकांना, RSS वाल्यांना, अरविंद केजरीवाल यांना, तर यावेळेला सुद्धा अण्णांनी साथ दिली पाहिजे. अण्णांचा मुख्य हेतू काय, लोकशाही वाचवणे.
तर मग हा काँग्रेसवाला आहे का भाजपवाला आहे का सेनेवाला आहे, हा आपण बदल फरक करायचा नाही, बरोबर ना? तर आमची अशी विनंती आहे, लोक असं म्हणतात, अण्णा तुम्ही आता शांत झोपलेले आहेत, काँग्रेसच्या वेळेला तुम्ही आंदोलन केलं होतं. माझं असं म्हणणं आहे, आमच्या अण्णा आंदोलन करायला आजही तयार आहेत, फक्त त्यांची परिस्थिती खराब आहे, वय झाले. आणि अण्णांनी जर समजा त्यांच्या एवढ्या आयुष्यामध्ये 8 कायदे बनवले, मग देश